नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागामार्फत तेरा जून दोन हजार अठरा रोजी एक जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता आणि या जी आरनुसार राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व पदे ही महापरीक्षा पोर्टलद्वारे भरल्या जातील व त्या अनुषंगाने सर्व जिल्हा निवड समित्या व प्रादेशिक विभागांना अशी सूचना करण्यात आलेली होती की त्यांनी आपल्या दोन हजार एकोणीसपर्यंतच्या रिक्त जागा राज्य शासनाला कळवाव्यात. यावरच आधारित एक महत्त्वपूर्ण जी आर दोन जुलै दोन हजार अठरा म्हणजेच आजच्या दिवशी महाराष्ट्र शासन आणि सामान्य प्रशासन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या नवीन जी आरनुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे उत्पन्न वाढीसाठी कृषीवर आधारित जे काही विभाग आहेत त्यामध्ये कृषी विभाग, ग्राम वि ग्रामविकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, गृह विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, मृदा व संधारण विभाग, जलसंपदा विभाग या विभागातील जी काही रिक्त पदे आहेत त्यावरतील जी बंदी लावण्यात आली होती ती बंदी या जी आरनुसार उठवण्यात आली आहे. या सर्व विभागातील दोन हजार एकोणीसपर्यंतची रिक्त पदाची माहिती दहा सात दोन हजार अठरापर्यंत संबंधित निवड समितीकडे पाठवावी लागणार आहे. सर्व रिक्त पदाची माहिती जिल्हा निवड समितीकडे मिळाल्यानंतर त्यांनी त्या सर्व मागणीपत्राचे एकत्रित एकत्रीकरण करून सतरा सात दोन हजार अठरापर्यंत जिल्हानिहाय निवड समितीनिहाय एकत्रित मागणीपत्र माहिती तंत्रज्ञान विभागाअंतर्गत स्थापित महापरीक्षा कक्ष यांच्याकडे पाठवावे लागणार आहे. त्यानंतर महापरीक्षा कक्षाने सदर परीक्षाचे आयोजन संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी करण्याच्या दृष्टीने दिवस आणि वेळ निश्चित करावी व त्यानुसार सदर पदभरतीची जाहिरात एकतीस सात दोन हजार अठरापर्यंत प्रसिद्ध करावी. सदर पदभरतीस व्यापक प्रसिद्धी देण्याकरिता पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करताना तेरा सहा दोन हजार अठरा म्हणजे मागील महिन्यामध्ये जो जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता त्या जी आरनुसार ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी असे या नवीन जी आरनुसार सांगण्यात आले आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद संवर्गाच्या सर्व परीक्षा देखील वरीलप्रमाणे एकाच दिवशी घेण्याबाबत ग्रामविकास विभागाने योग्य ती कारवाई करावी असे या जी आरनुसार सांगण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका तयार करताना महापरीक्षा कक्षाने सदर प्रश्नपत्रिकामध्ये त्या त्या जिल्ह्याशी संबंधित इतिहास, भूगोल व स्थानिक बाबी या संदर्भात एकूण गुणांपैकी किमान पंचवीस टक्के गुणाचे प्रश्न त्या प्रश्नपत्रिकेमध्ये अंतर्भूत करावेत असे या नवीन जी आरनुसार सांगण्यात आले आहे. त्यामुळे या महिन्यातील एकतीस तारखेला जिल्हा निवड समिती त्याचप्रमाणे ग्रामविकास विभागातील सर्व रिक्त पदांची जागेची जाहिरात निघण्याची शक्यता दिसून येत आहे व या नवीन जी आरनुसार सर्व जिल्हा निवड समितीकडून रिक्त पदाची माहिती या महिन्यामध्ये मागवून ती माहिती प्रसिद्ध करण्यासाठी एकतीस सात दोन हजार अठरापर्यंतचा कालावधी सर्व जिल्हा निवड समितीला देण्यात आलेला आहे. मित्रांनो, येणाऱ्या सर्व पदभरतीविषयी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.